आली होय मम्मा?
आले ना बाई.
बाजार घेऊन आली मला.
हो, बाजार घेऊन आले. लयच उन्हाचा कहर पडलाय रे.
ये.
त्या शिवच्या गळ्यातलं गाठायचं होतं. तुझ्या बापाला म्हणलं चला, तर ते म्हणले तूच जा.
बस.
आले बाजार करून. लय लांब आहे गे, चलत चलत यायला जायला.
मला बी बाजार आणला असशील ना?
आणलाय ना.
म्हणजे मलाच आणलास का हे?
आणलाय, मला जाताना करायला.
हां हां.
मेथीची भाजी, कोथिंबीर, वांगे, मसाला.
बरा केला, ते नाहीत घरी, ते मला बाजार करायलाच आज कुणी नव्हतं.
त्याच्यामुळेच आले ना.
तिथून आली मला बाजारासाठी.
चलत आले बाई तिथून इथवर, काय ते कमी लांब आहे का?
2.5-3 किलोमीटर आहे ना.
हो ना, आजच चलत जायचंय आज.
तर ह्यो बाजार मला राहू दे.
जाताना करते मी.
तुला दुसरा बाजार करून जा मग.
बरं. शिव झोपला का ग?
झोपला तो.
लेकराची गाठ नाही रे पडली माझी. नीट झोप येऊ की बाई त्याला, एका अंगावर झोप लागेल.
ते उठा ना आता.
नाही, त्याच्या सगळ्या अंगाचं वजन एका हातावर पडत.
राहू दे, राहू दे, उठा ना. फॅन ते बंद पडला होता.
जाऊ का मग बाई आता?
बस ना, चहा चहा करू का?
कवा तू करायची, कवा काय करायची?
काही नाही, अर्धा तासात, अर्धा तास लई झाला चहा करायला.
बाई, आता 3 वाजले आता आणि अर्धा तास चहा प्यायचा आणि पुन्हा बाजार करायचा. मला दिवस मावळून तुझा बाप मला तिथं बुटानीच हानी.
मग तरी 20 मिनिटं लागते नाच बघ चहाला.
काय जाऊन जाते आता.
बरं, पाणी
आहे का?
आता पाणी नाही बरं का, पण म्हणजे आहे पण थोडंच आहे, पण आता आम्हाला बी पाणी
मग जाऊ दे. तुम्हाला लागल पुन्हा, मी माझी जाते.
बस थांब, थोडं देते पाणी.
ते मग ते फ्रीजमध्ये माळवं काढून ठेवू. अजून मला बाजार करायचा आहे आणि मग जायचं मला.
थांब, पाणी आहे थोडं देते, अर्धा गिलास तरी पिऊन जा, एवढं लांब.
मग पुन्हा तुम्हाला पुरायचं नाही. आज रविवारची गर्दी असती आणि पावसा पाण्याचं आपलं जात.
अगं बस, पाणी पिऊन जा.
मग
पाणी तरी पिऊन जा ना.
तुला ह्या टिकल्याच्या डब्या ते आणल्यात आहे.
जाऊ दे.
मग जाते.
बरं, चहा मी काय करते, 15 मिनिटामध्ये करते चहा, बस 2 मिनिट.
15 मिनिटं? एक एक कप चहाला 15 मिनिटं कशाला लागत आहेत गं?
गॅस चालू कराय, पातेलं ठेवा, दूध टाकाय, पाणी टाकाय, साखर, पत्ती, अद्रक, लसूण.
15 मिनिटात मी तुला तिथून गावातून डबा करून देते आणि एक कप चहा उकळायला तुला 15 मिनिटं लागत आहेत का ग? तुझा तू कर आणि दमाने पी, माझी मी जाते.
अगं थांब की, चहा तर पिऊन जा की. बरं, पाणी तरी पिऊन जा. आणू का पाणी?
नेमका चहा देते का पाणी देते मग?
आधी पाणी देते आणि मग चहा देते.
बर.
बस मग. प्यायचंय का तुला पाणी?
जाऊ दे, माझी मी जाते.
नाही नाही, बस ना, म्हणजे विचारलं ग, तहान किती काय त्याच्या हिशोब.
तहान किती काय म्हणजे आता गा तिथून चलत तिथवर आले, तहान लागनच ना.
बरं थांब, आणते, अर्धा गिलास आणते, लय मोठं. पी पी मग आणि मग जा.